अहो, anjali damania हे बोगस आरोप करत असतील तर एवढी जर माहिती असेल तर असलेल्या पोलीस अधीक्षकाकडे दिली पाहिजे. तुम्ही काही बोलाल, मी सांगतो तिला दुबईला नेऊन टाकलं, मग काय तर झालं सत्य. हे बेछूट आरोप करणाऱ्यापासून खऱ्या अर्थानं तपासामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. तुमच्याकडे माहिती असेल पोलिसाला द्या. शासन तुमच्या पाठीशी उभं आहे. शासन कारवाई करायच्या मनस्थितीत आहे. 3 लोकांची हत्या झाली, मग त्यांच्या डेड बॉड्या कुठं आहेत, मग त्यांना तिकडं का टाकलं, हे सगळे प्रश्नचिन्ह निर्माण करायचं काही काही लोक काम करतायत. आज जो मोर्चा निघाला तो सर्व पक्षी निघालाय. राजकारणाला वेगळ्या दिशेने जे का टर्न द्यायचा प्रयत्न करताय, एक कोण कुणावर आरोप करतोय, परंतु ज्याचा जीव गेलाय त्याच्या संदर्भात काय, हा खरा प्रश्न आहे. म्हणून ज्याची हत्या झाली त्याला न्याय द्यायसाठी शासन सरकार हे सक्षम आहे, त्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे.
सर, मुख्य संशयित अजूनपर्यंत अटक होत नाही, याला कुणाचं अपयश म्हणायचं?
आता काल तुमचे सत्ताधारी आमदार जे आहेत प्रकाश सोळंके, ते सुद्धा म्हणले याला राजाश्रय असल्याशिवाय असं होत नाही.
सर, यालाच एक धरून
सत्ताधारी पक्षातलेच आमदार सातत्याने या प्रकरणावर बोलतायत, याला आधार कुणाचा आहे नेमका?
आणि धनंजय मुंडे पालकमंत्री झाले तर मुख्य आरोपींवर कारवाई होणार नाही किंवा अटक होणार नाही असंही बोललं जातं.
असं काही नाहीये. मुख्य आरोपी कोण जो आहे त्याचा शोधण्याचं काम चालू आहे. जवळपास 6 एजन्स्या त्यांच्या मार्गावर आहेत, त्यांना तातडीने अटक केली जाईल याबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाही. कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याने एखाद्याला पाठिंबा दिला म्हणजे खून करणारा आरोपी निर्दोष सुटतो, हा जो चुकीचा गैरसमज पसरत चाललेला आहे त्याचा असा पसरू नये आणि जो पण शासन झालंच पाहिजे. मी स्वतः त्या गावात गेलेलो, मी स्वतः ते कुटुंब पाहिलेलं आणि त्यांना मदत करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. म्हणून त्या आरोपीवर कारवाई करताना कुणाचीही गय केली जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. आपल्याला त्यांच्यावर विश्वास हा ठेवायलाच हवा.